1967च्या लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी अतिशय विलक्षण होती. याचं कारण 17 वर्ष या देशाचं पंतप्रधानपद भूषवलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंचं निधन झालं होतं आणि त्यानंतर पंतप्रधानपदी बसले होते ते म्हणजे लाल बहादूर शास्त्री. या काळातच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षाची स्थापना झाली आणि एक प्रकारे फुटून निघालेला जो वर्ग होता त्यात सुंदरय्या होते, BT Ranadive होते, त्यांचा तो पक्ष झाला. तर अखिल भारतीय कम्युनिस्ट पक्ष याचं नेतृत्व AB Bardhan किंवा इंद्रजित गुप्ता, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्याकडे आलं होतं. महाराष्ट्राची स्थापना होऊन महाराष्ट्र राज्य स्थिरावत होतं. त्याच काळात 65 साली भारत पाक युद्ध झालं. 1 सप्टेंबर ते 22 ऑक्टोबर हा तो युद्धाचा कालावधी. याच काळामध्ये भारताला विजय मिळाल्यानंतर ताशकंद करार करण्याकरता म्हणून रशियाच्या मदतीनं भारत पाकिस्तान चर्चा झाली. त्यात लाल बहादूर शास्त्री गेले आणि तिथेच त्यांचं निधन झालं. आणि मग इंदिराजी या भारताच्या पंतप्रधान बनल्या. त्याच काळात खूप मोठा दुष्काळ पडला. भारताच्या अनेक जिल्ह्यांमधून नक्षलवाद फोफावला आणि हरित क्रांती आपल्याकडे आणावी लागली. याचं कारण तीव्र अन्नधान्याच्या तुटवड्यावर मात करण्याकरता दुसरा कुठलाच उपाय आपल्याजवळ नव्हता. 16 राज्यांमध्ये त्याची सुरुवात झालेली आपल्याला दिसते. याच काळात पूर्वीचा आपला लढाऊ बाणा सोडून SM Joshi यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त समाजवादी पक्ष याची स्थापना करण्यात आली आणि त्यांचा बोलबाला जोरदार वाढला. 1967 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेस पक्षाचा निवडणुकीतला परफॉर्मन्स निव्वळ अफलातून होता. 364, मग 371 आणि त्यानंतर 361. परंतु आता मात्र काँग्रेस 300पेक्षा खाली घसरली. 283 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. 62 साली काँग्रेस विरोधाचा स्वर वाढत चालला होता आणि त्याला आता लोहिया नावाचं कोंदण मिळालं आणि लोहियांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस विरोधी पक्षांची एक प्रचंड मोठी आघाडी पहिल्यांदा दमदारपणे उभी राहिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र व्हायच्या. 17 राज्यात झालेल्या निवडणुकांपैकी 8 राज्यात काँग्रेसला सपशेल पराभव पत्करावा लागला. एक प्रकारे काँग्रेसच्या मतदारांच्या नाराजीचा स्वर वाढत जाऊन तो विरोधात परिवर्तित होण्याचा हाच तो क्षण. या निवडणुकीत काँग्रेसचे अनेक बडे नेते पराभूत झाले. अतुल्य घोष, सका पाटील, पटनायक, इतकंच काय तर कामराज यांच्यासारखे नेते या निवडणुकीत सपशेल पराभूत झाले. याच काळात विरोधी पक्षांच्या आघाड्यांना जनमान्यता मिळायला लागली होती. संयुक्त पक्षाच्या जागा वाढून 22 वरून 44 पर्यंत पोहोचल्या होत्या आणि भारतीय जनता पक्षाचा पूर्व पक्ष असलेल्या जनसंघाच्या जागा 21 वरून 35 पर्यंत इतक्या वाढल्या होत्या. दोन्ही डाव्या पक्षांना म्हणजेच कम्युनिस्ट पक्षांना मिळून साधारणतः 42 जागा आपल्याकडे मिळालेल्या होत्या. हे यश इतकं उज्ज्वल धवल होतं की द्रमुकसारखा एक प्रादेशिक पक्षसुद्धा लोकसभेतल्या निवडणुकीमध्ये तब्बल 25 जागा निवडून आणायला लागला होता. हे सगळं बदलत्या भारताची एक बदलती तसबीर म्हणून समोर येत होतं. याला कारण होतं काँग्रेसमधली अंतर्गत बंडाळी आणि त्याहीपेक्षा लोकांची नाराजी. एव्हाना भारतीय स्वातंत्र्याला 20 वर्ष पूर्ण झाली होती आणि कोटावरती गुलाब आणि आकाशात कबुतरं यातला रम्य आशावाद आता गळून पडला होता. एक भीषण वास्तव आपल्या सगळ्यांच्या समोर येत होतं आणि तेव्हा जाणवत होतं की भारतीय अर्थव्यवस्था इतके वर्ष एक कोंदटल्यासारखी झाली होती. त्याची वाढ फक्त 2.5% होत होती. दरडोई उत्पन्न दरवर्षी 1.1% वाढत होतं. लोकसंख्या 2.2%. या सगळ्यामुळं एका मोठ्या पिढीचा भ्रमनिरास झाला. पिढ्यानपिढ्याच्या भ्रमनिरासातून एक विलक्षण वेदना लोकांच्या मनामध्ये होती. फक्त वाट पाहत होते एका ठिणगीची. याच काळात काँग्रेस विरोधाचा स्वर वाढला आणि अनेक राज्यांमधून काँग्रेस विरोधी सरकारं सत्तेवर आली. बिहार, उत्तर प्रदेश, ओरिसा, तमिळनाडू या राज्यात काँग्रेस विरोधी सरकारांच्या बाजूनं जनतेनं मतदान केलं. तर उत्तरेत राजस्थान आणि पंजाब इथे देखील काँग्रेस विरोधी सरकार सत्तेवर आली. ही बदलत्या भारताची एक नांदीच होती. दुर्दैव म्हणजे जनतेनं कौल दिला काँग्रेस विरोधाचा, तरी ही संयुक्त सरकार फारशी टिकली नाहीत. आणि या बहुतांशी राज्यातील म्हणजे पश्चिम बंगाल, ओरिसा, तमिळनाडू, पंजाब इथली सगळी राज्य हळूहळू एक एक करत पत्त्याचा एखादा बंगला कोसळावा ना तशी कोसळून पडली. कारण केवळ काँग्रेस विरोध हा अजेंडा होऊ शकत नाही, हाच यातून निष्कर्ष निघाला. हे आत्ताच्या काळाकरता असं महत्त्वाचं आहे की केवळ एक व्यक्ती म्हणजे नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्ष यांचा विरोध हा जनतेच्या फारसा पचनी पडणार नाही. हा धडा आज जो शिकतोय आपण तो त्याचवेळी जनतेने शिकवलेला आहे. 1967 पूर्वीचं राजकारण हे असं एका सरळ रेषेत चालणारं होतं.
म्हणजे मतदारसुद्धा हे साधारणतः सत्तारूढ पक्षाच्या धार्जिणे, म्हणजेच जे सत्तारूढ पक्ष आहे त्यांनाच रिपीट करायच्या मोडमध्ये असायचं आणि त्याच्यामुळे अनेक निवडणुकात सत्तारूढ असलेल्या काँग्रेसचा केंद्रात आणि राज्यात विजय झालेला आपल्याला दिसतो. परंतु हे चित्र 67 मात्रमध्ये पूर्णपणे पालटलं. या काळात आणखीन एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे 67 सालच्या आसपास उत्तर प्रदेशामध्ये चौधरी चरण सिंग 14 आमदार घेऊन काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी आपला वेगळा सौता सुभा मांडला आणि तिथे पहिल्यांदा सत्ता पालट झाला. हीच ती आयाराम गयारामची सुरुवात. या प्रारंभावर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका झाली, परंतु नंतरच तो भारतीय राजकारणाचा केंद्रबिंदू बनला असंच काहीसं घडलं. राजकीय आणि अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून 67चा काळ हा फार अशा अस्थैर्याचा काळ होता. याच काळात बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं, त्याच्यावर उलटसुलट टीका झाली. भारताची अर्थव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत होती आणि काँग्रेसमधली नाराजी वाढत होती. याच काळात निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं इंदिराजींचं भुवनेश्वर इथे भाषण चालू होतं आणि कुठून तरी जोरदार दगड भिरकावला आणि तो त्यांच्या डोक्यावर लागला. एक ओठ आणि नाकाचा काही भाग फुटला, रक्त व्हायला लागलं. इंदिराजींनी आपल्या पर्समधून रुमाल काढला, ते रक्त पुसलं आणि आपलं भाषण पुन्हा चालू ठेवलं. अशा नाट्यपूर्ण घटना अनेकदा कलाटणी देऊन जातात एवढं मात्र खरं आहे. याचा अलीकडच्या काळातला अनुभव म्हणजे ते असं पावसात भिजणं आणि मग महान योद्धा म्हणून मिरवणं, हे सगळं आपण अनुभवतोच की ते त्या काळात तसंच घडलं होतं. परंतु याच काळामध्ये अनेकदा काँग्रेस विरोधी सरकार आली, आयाराम गयाराम संस्कृती फोफावली, पण ती टिकली नाही. बिहार, उत्तर प्रदेश या ठिकाणी तर काही काही सरकार 5 दिवस, 51 दिवस, 100 दिवस इतक्या दिवसातच कोसळली आणि एक प्रकारे राजकारण हा चेष्टेचा हास्यास्पद विषय बनला तो याच काळात.